नमस्कार, the Sunil Tambe शोमध्ये आपलं स्वागत आहे. Hathras येथे Bhole Baba च्या प्रवचनासाठी आलेल्या भाविकांमध्ये चेंगराचेंगरी झाली आणि त्यामध्ये एकशे एकवीस किंवा त्यापेक्षा अधिक माणसं ठार झाल्याची बातमी आहे. शंभराहून अधिक जखमी झालेले आहेत. प्रवचनानंतर, म्हणजे त्याला ते Satsang म्हणतात, त्या सत्संगानंतर भाविक मंडपातून बाहेर पडले आणि छोट्या रस्त्याने परतू लागले. नेमक्या त्याच वेळेला बाबांचा एक काफिला निघाला आणि भाविकांना तिकडे रोखण्यात आलं की बाबांचा बाबांच्या काफिल्याला जाण्यासाठी रस्ता मोकळा करावा. आणि त्यावेळेला आता बाबांचा काफिला जातोय असं म्हटल्यानंतर अनेक भाविक बाबांना बाबांचं दर्शन अधिक जवळून मिळावं यासाठी धडपडू लागले आणि काही लोकांना त्यांची पायधुळही मस्तकी धारण करायची होती, त्यासाठी धावपळ सुरू झाली आणि त्यामध्येही चेंगराचेंगरी झाली आणि त्याच्यामध्ये एकशे वीस लोक मृत्युमुखी पडले, एकशे एकवीस वाटतं स्थानिक वर्तमानपत्रांच्या बातमीनुसार. आणि त्याच्यामध्ये अर्थातच मुलांची आणि महिलांची संख्या अधिक आहे. आता या घटनेला जबाबदार कोण याचा शोध पोलीस घेत आहे. म्हणजे लगेच प्रशासन कामाला लागतं. मुख्यमंत्र्यांनी मंत्र्यांना पाठवलेलं आहे, त्याच्याशिवाय भाजपच्या म्हणजे भाजपचे जे पदाधिकारी आहेत त्यांना पाठवलेलं आहे. त्यांचा तेवढा म्हणजे कुठच्या तरी news चॅनलवरती सांगत होते की मुख्यमंत्र्यांचा याच्यावरती विश्वास नाही आहे प्रशासनावर कदाचित, म्हणून भाजपच्या पदाधिकाऱ्यांना, स्थानिक पदाधिकाऱ्यांना किंवा राज्याच्या पदाधिकाऱ्यांना पाठवलं आहे आणि माहिती घेत आहेत. या संबंधामध्ये मी जी याच्यामधली बातमी वाचली हिंदुस्तान या दैनिकामधली, त्या दैनिकातल्या बातमीनुसार या संबंधात तो जो कोण बाबा आहे Bhole Baba यांच्यावरती काही गुन्हा दाखल झालेला नाही आहे, परंतु त्यांचा एक सेवेकरी किंवा मुख्य सेवादार एक, त्याचं नाव आहे देवप्रकाश मधुकर, याच्या विरोधात स्थानिक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, म्हणजे एफ आय आर दाखल करण्यात आला आहे. सदर एफ आय आरमध्ये पोलिसांनी असं म्हटलेलं आहे की इकडे परवानगी फक्त ऐंशी हजार लोकांना होती, मात्र त्याच्यापेक्षा जास्त माणसं इकडे आली, याच्यासाठी जबाबदार कोण असं त्याचा आता पोलीस शोध घेत आहेत. मुद्दा ऐंशी हजार किंवा एक लाख याचा नाहीच आहे, म्हणजे हे आधी पहिलं पोलिसांचं आहे ते चुकीचं आहे. पहिलं ऐंशी हजार आहे का वीस एक लाख आहे हा मुद्दाच नाही आहे. आता काय cricket च्या मॅचला, फुटबॉलच्या मॅचला ही अशीच गर्दी होत असते, तर तिकडे का नाही चेंगराचेंगरी होत? म्हणजे चेंगराचेंगरी होण्याची शक्यता का कमी असते? कारण वेगवेगळे स्टेडियम स्टेडियममध्ये बाबा हा north stand, east stand, west stand असे वेगवेगळे स्टँड असतात. तिकडे जाणारे मार्ग वेगळे असतात. त्या मार्गांवरती विविध ठिकाणी प्रवेशद्वारं असतात. त्याच्यामुळे ती जी गर्दीचं नियंत्रण करणं सोपं जातं. चौथी गोष्ट म्हणजे त्याच्याशिवाय म्हणजे मॅच संपल्यानंतर ते सगळे खेळाडू म्हणजे आपले प्रेक्षक आणि खेळाडू एकाच रस्त्यातनं बाहेर पडत नसतात, याची खबरदारी घेण्यात आलेली असते. म्हणजे थोडक्यात एवढी माणसं जमा, हे नागरी समाजाचं लक्षण आहे. एवढी माणसं इकडे येणार आहेत तर त्या माणसांच्या सुरक्षिततेसाठी कोणती यंत्रणा, कशी व्यवस्था उभारायला हवी. म्हणजे ही पायाभूत व्यवस्था आहे ना, जी स्टेडियमची असते की ईस्ट स्टँडला जायचा रस्ता वेगळा असतो, वेस्ट स्टँडला जायचा रस्ता वेगळा असतो, नॉर्थ स्टँडचा वेगळा असतो, साऊथ स्टँडचा वेगळा असतो. वेगवेगळ्या रस्त्यांना जातात, त्या रस्त्यावरती विविध ठिकाणी प्रवेशद्वार असतात, गेट किपर असतो ना, म्हणजे ते हे एक दरवाजा बंद केला तर पुढची गर्दी तिकडे येत नाही, अशा प्रकारे गर्दीचं नियंत्रण होतं. आता या यंत्रणा आपल्याकडे म्हणजे अशा यंत्रणा असणं कुठच्याही गर्दीच्या ठिकाणी हे गरजेचं आहे. म्हणजे आता कुठेही म्हणजे आता किती म्हणजे आता तू विकिपीडिया काढला तर विकिपीडियामध्ये मोठी लिस्टच मिळेल या वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणजे देऊळ असेल किंवा मंदिर हे असेल, यात्रा असेल किंवा आणखीन कोणाचा तरी Satsang असेल किंवा आणखीन कोणाचं तरी प्रवचन असेल, इकडे कशा प्रकारच्या हे होतात, काय चेंगराचेंगरी किती झाली आणि किती माणसं त्याच्यात मेलेली आहेत, मग कोणत्या एका देवळामध्ये शंभर, कुठे दोनशे, कुंभमेळा असेल तर आणखीन, असं सतत आपल्याकडे घडत असतं. याचं म्हणजे हे का असं घडत असतं असा एक प्रश्न मला पडतो. आता सभा, संमेलनं, प्रवचनं, यात्रा अशा ठिकाणी या प्रकारची जशी स्टेडियमला व्यवस्था असते अशा प्रकारची व्यवस्था नसते. तिकडे वेगवेगळे मार्ग नसतात एका ठिकाणी जायला, त्या मार्गांवरती वेगवेगळे प्रवेश म्हणजे अनेक प्रवेशद्वार नसतात वेगवेगळे म्हणण्यापेक्षा, की जेणेकरून ती गर्दी नियंत्रित करता येईल. पण असं काही नसतं. मग चेंगराचेंगरी कोणत्या तरी एका फाल कोणत्या तरी कारणामुळे चेंगराचेंगरी होते. अर्थातच अशी इतकी माणसं असल्यानंतर कोणतंही कारण पुरतं, एखादं बारकं कारणही हे होऊ शकतं, म्हणजे भीषण ठरू शकतं. तसं तिच्याकडे आणि माणसं मृत्युमुखी पडतात. आता ऐंशी हजार लोकांसाठी पोलिसांनी अनुमती दिली असेल तर एवढी माणसं कोणत्या रस्त्याने मंडपात येणार आहेत, ती कोणत्या रस्त्याने बाहेर पडणार आहेत, तिथे सुरक्षेची व्यवस्था काय आहे याची खातरजमा करणं आणि यासाठी म्हणजे या प्रकारच्या पायाभूत सुविधा उभारण्यासाठी गरज असल्यास आयोजकांकडून तो खर्च वसूल करणं ही जबाबदारी स्थानिक प्रशासनाची किंवा पोलिसांची असते, असायला हवी. तशी ते घेत नसतील तर परवानगी तरी कशाला देता? मग पोलीस हवेतच कशाला? मग पोलिसांची परवानगी दिली म्हणजे काय? पोलिसांवरती जबाबदारी आहे ना तिकडच्या सुरक्षिततेची, पण तीच ते टाळत असतील आणि ते म्हणत असतील आम्ही ऐंशी हजारांना परवानगी दिली की एक लाख आले तर आम्ही काय करणार, आणि मग याची जबाबदारी कोणत्या तरी त्या बाबावरती टाकायची, Bhole बाबावरती किंवा आणखीन सेवेकरावरती, हे गैर आहे. इथे कोणा म्हणजे कोणाचा दर, आणि त्यामुळे ही मुळातच परिस्थिती, आणि त्याने म्हणजे पोलिसांनी आपलं हात सोडवण्यासाठी अशी जबाबदारी दुसऱ्यावरती टाकायची हेच गैर आहे. आणि याच्यावरतीच खरंच टीका व्हायला हवी, म्हणजे याच्यावरतीच खरं तर जास्त चर्चा व्हायला हवी. आता सगळे मी ते टी व्ही चॅनल बघतोय त्याच्यामध्ये हेच सांगतायत की ऐंशी हजाराची जबाब परवानगी असताना एक लाख लोक आणलीच कशी? अरे आणलीच कशी, हा काय येडेपणा आहे. ती काय तिकीटं होती का? मग तिकीटं इश्यू करायला पाहिजेत त्यांनी, सरळ सरळ टोकन इश्यू करायला पाहिजेत, मग ती तपासायची एक यंत्रणा पाहिजे. मी म्हटलं तसं तसं असेल तरच गर्दीचं नियंत्रण शक्य आहे. पण ते हिंदू लोकांची एक आणखीन एक भानगड आहे की हिंदूंच्या देवता अनेक आहेत, त्यांच्या उपासनेच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. म्हणजे ख्रिश्चन धर्मात कसं वेगवेगळे पंथ आहेत आणि ते एकमेकाला स्वतःला स्वतंत्र धर्मच मानतात. हा, म्हणजे कॅथॉलिक असतील तर कॅथॉलिक हे आम्ही कॅथॉलिक ख्रिश्चन आहोत आणि ते प्रॉटेस्टंट, म्हणजे प्रॉटेस्टंट हा वेगळा धर्म आहे असंच ते समजतात, प्रॉटेस्टंटही असंच समजत असतात. तर प्रत्येकाची, पण तू प्रॉटेस्टंट असोत की कॅथलिक असोत किंवा आणखीन कोणत्या पंथाचे असोत, प्रत्येक पंथाची एक विशिष्ट संघटना आहे, त्यानुसार धर्मगुरूंची पदं आहेत, त्या पदानुसार प्रत्येक धर्मगुरूला काही अधिकार आहेत किंवा कर आणि त्याची कर्तव्य असतात. म्हणजे कोणी माणूस कसाही एकदम कुठचं तरी प्रवचन देऊन ख्रिश्चन धर्माचा प्रचार नाही करत, त्याचं काहीतरी एक पद्धत असते. तर असं कोणी उठून मी तिकडे आता चर्चमध्ये हे करायला बसतो असं नाही होत. तर त्याची एक संघटना आहे, त्या संघटनेनुसार प्रत्येकाची पदं वगैरे वगैरे निश्चित आहेत, कर्तव्य कामं काय आहेत, जबाबदाऱ्या काय आहेत, ह्या निश्चित आहेत. अशी काहीच भानगड हिंदू धर्मात नाही आहे. तेव्हा हिंदू धर्मामध्ये एक तर आपल्याकडे असं असतं कोणी नवीन देवही निर्माण होऊ शकतो. संतोषी माता ही देवी कशी नवीन आहे, आम्ही कुठे शाळेत असताना ती देवी तयार झाली कुठेतरी त्या, आणि मग तो त्याच्यावरती पिक्चरही आला आणि मग ती प्रस्थापितही झाली. तर हिंदू धर्म आहे, हिंदू लोकांचं एक बरं असतं, ते नवीन देव तयार करतात आणि त्यांची अशी धारणा आहे की कोणालाही साक्षात्कार होऊ शकतो आणि कोणीही उपदेश करू शकतो. ही एक वेगळी भानगड आहे. आणि त्यामुळे इकडे हे तर नेहमीच असतं, म्हणजे त्यामुळे माणसं कोणालाही, आपले हिंदू लोक बघा ना, कोणालाही उपदेशक मानतात किंवा साक्षात्कारी पुरुष म्हणतात, बाबा मानतात. आता बघतो बहुतेक किती बाबांवरती ते सगळे बलात्काराचे, यौन शोषणाचे सगळे आरोप झालेत आणि त्याच्यामध्ये शिक्षाही झालेल्या आहेत. पण त्या बाबतीतही हिंदू धर्माच्या बाबतीत हे काही नाही, इतका म्हणजे गलथान आणि गचा हा सगळा आहे. आणि तो कोणताही एक आलतू फालतू माणूस म्हणजे जो बलात्कारी असतो, जो लाळगोट्या असतो, जो आंबट शौकीन असतो, तो धर्मोपदेश करायला लागतो आणि त्या त्याची काहीतरी एक वेगळीच कर्मकांड काढतात. तो एक बाबा आला होता ना कुठला तरी पोलिसात, तो बायकांचे कपडे घालून हे करायचा वगैरे, म्हणजे साडी नेसून उपदेश करायचा वगैरे, आणि त्याची असले कच्चाही आचरट कर्मकांड, आचरट कार्यक्रम, या सगळ्याला धार्मिक सामाजिक मान्यता हिंदू हिंदू लोक सहजपणे देतात. आता मला काय त्याच्याबद्दल म्हणायचं नाही, ज्यांना कोणाला असं जगायचं ते जगू देत, तेव्हा आपल्याला काय त्याच्याबद्दल तक्रारी नाही आणि त्या परिस्थितीत बदल करायला हवेत असंही माझं काही म्हणणं नाही आहे. कोणी कोणाला देव मानावं, कोणी कोणाला धर्मोपदेश करावा, कोणी प्रवचन करावं, हा काही नागरी समाजापुढचा प्रश्न नाही आहे. मुद्दा असा आहे की कोण मात्र कोणत्याही सामाजिक कोणताही सामाजिक कार्यक्रम म्हणजे जिकडे एक दहापेक्षा अधिक माणसं येतात तेव्हा त्या लोकांच्या सुरक्षिततेची खबरदारी घेणं हे नागरी समाजाचं लक्षण आहे.
म्हणजे आता आपण हे नागरी समाजाचं लक्षण आहे. आता साधं आहे, महाराष्ट्र भूषण ज्या कोणाला एकाला दिला आपण गेल्या वर्षी वाटतं, तर त्या महाराष्ट्र भूषण पुरस्काराच्या वेळेला काय झालं की ज्यांना पुरस्कार मिळालेला होता त्यांच्या भाषणासाठी लोक उन्हामध्ये ताटकळत बसलेले होते आणि मग उष्माघाताने काही लोक मेले. मग सरकार काय म्हणते, सरकार म्हणतं आमची काही चुकी नाही. चुकी नाही कशी? तुम्ही जेव्हा त्यांना तिकडे जमायची परवानगी दिली तेव्हा तुम्ही इन्शुअर केलं होतं का सरकारने की तिकडे तापमान किती आहे, आजच्या दिवसाचं तापमान किती आहे, ही माणसं कुठे बसणार आहेत, त्यांच्या डोक्यावरती छप्पर आहे की नाही, त्यांच्या पाणी पिण्याची व्यवस्था आहे की नाही, ती पुरेशी आहे का, त्यांच्या हे असे उन्हात बसणाऱ्या लोकांना कोणते रोग होऊ शकतात, म्हणजे कोणता हे होऊ शकतो, ब-, आरोग्याचा कोणता प्रश्न निर्माण होऊ शकतो, तर तिकडे त्याची काही व्यवस्था आहे का, हे बघण्याचं कर्तव्य नव्हतं मुख्यमंत्र्यांचं. बेशरम, असा बेशरमपणा आपल्याकडे चाललेला असतो. म्हणजे ही ती माणसं असतील कशी, ती भाविक आहेत, श्रद्धाळू आहेत, अंधश्रद्धाळू आहेत, काही असतील, परंतु त्यांची जबाबदारी घेणं, त्यांच्या सुरक्षिततेची ही सरकारची जबाबदारी आहे ना. हेच समजा सरकार करणार नसेल आणि त्या धर्माधिकाऱ्यांना का I am sorry ते पुरस्कार द्यायचा त्यांना, हा काय प्रकार इतका, म्हणजे इतके आपण इतके निर्ढावलेलो आहोत. कारण म्हणजे ही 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 सरकारची जबाबदारी, सरकार त्याच्यापासूनच पळून जातं आणि मग कोणती तरी थातूर मातूर एक चौकशी समिती नेमायची आणि सगळ्यांनीच सुटका करून घ्यायची, असा प्रकार होतो. प्रशासन आणि पोलीस यांना आपल्या जबाबदाऱ्या माहिती नसतात. माहीत असल्या तर त्या पार पाडण्यासाठी त्यांच्याकडे प्रशिक्षित मनुष्यबळ नसतो, पायाभूत सुविधा नसतात. प्रशिक्षित मनुष्यबळ, पायाभूत सुविधा उभ्या करण्यासाठी त्यांच्याकडे आर्थिक तरतूद नसते. याला नागरी समाज म्हणतच नाही असं असेल तर, हा नागरी समाजच नाही. म्हणजे नागरी समाजाचं एक काय लक्षण आहे की cricket ची मॅच असो की Satsang असो, राजकीय पक्षाची सभा असो, यात्रा असो, कुठेही जाताना नागरिक असं ठरवून मी काही माझा जीव धोक्यात घालणार नाही आहे, कारण मी तिकडे काही याच्यासाठी जात नाही आहे ना खेळायला वगैरे काही, मी तिकडे काही युद्धावरती जातोय काय की मी जीव धोक्यात घालू, तेव्हा मी असं नाही करणार हे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या जि जिकडे मी जातोय तिकडे माझ्या सुरक्षिततेची जबाबदारी घेणारी एक सक्षम यंत्रणा आहे, म्हणजे प्रशासन आहे, ही सुस्पष्ट जाणीव असणं, त्याला म्हणतात नागरी समाज. हे काय नागरी समाज का म्हणतात? कारण शहरातच लोक, ग्रामीण भागामध्ये असे प्रश्नच निर्माण होत नाहीत ना, शहरामध्येच हे प्रश्न, कारण शहरात अधिक लोकसंख्या असते त्यामुळे शहरामध्येच असे प्रश्न निर्माण होतात, ग्रामीण भागात असे प्रश्न निर्माण होत नाहीत. मग शहरामध्ये असे समजा, पण आपल्याकडे असं झालेलं आहे की आपल्या घरची बहुसंख्य जनता ग्रामीण आहे, ती शहरामध्ये राहते म्हणून ती काही शहरी होत नसते.
ती नागरी ठरते ती केवळ ती शहरात राहते. त्यांच्या सगळ्या सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक धारणा, त्यानंतर सवयी या सगळ्या ग्रामीणच असतात. त्यामुळे आपल्याकडे समजा अशा प्रकारचा नागरी समाज म्हणजे काय हे समजा इकडच्या मुख्यमंत्र्याला, इकडच्या मुख्य सचिवाला, इकडच्या मुख्य पोलीस आयुक्ताला किंवा पोलीस मुख प्रमुखालाच माहिती नसतं. नागरिकांना तर त्याची नागरिकांना तर आपण नागरिक आहोत याचीही जाणीव नसते. म्हणजे जिकडे अशी काही सोय नाही तिकडे जातातच कसे? म्हणजे माझी कोणावरती कितीही श्रद्धा असेल तरी पण मुळात मी माझं काहीतरी जीव जीवाची चिंता केली पाहिजे की नाही, हीच जाणीव नसेल. असा हा एक म्हणजे शहरात राहणारा आणि शहराचं आकर्षण असलेला ग्रामीण समाज असं आपल्या समाजाचं वर्णन करता येईल. आणि त्यामुळे अशा घटना आपल्याकडे एक मोठी परंपराच आहे या घटना घडण्याची. मग तो कुंभमेळा असो, ती कुठची यात्रा असो, कुठचं मंदिर असो, हा आपल्या महाराष्ट्र सरकारने केलेला तो पुरस्काराचा कार्यक्रम असो, कुठेही असंच घडत असतं. कारण आपल्याकडे कारण नागरी समाजामध्येच माणसाच्या जीवाला किंमत असते ना. इतकी लोकं राहत असतात, म्हणजे समजा शहराची लोकसंख्या काही लाखात आहे तर त्या लाख माणसामधल्या प्रत्येक व्यक्तीचा एक जीव आहे, याची सुस्पष्ट जाणीव असणं आणि ती तो जीव वाचवण्याची जबाबदारी कोणाची तरी आहे, म्हणून तर आपण सरकार वगैरे तयार करतो ना. नाही तर सरकार कशाला केलं असतं, असेच राहिलो असतो. कायदे कानून नियम हे नियम हे कशासाठी करतात, यासाठी करतात. परंतु हे इकडच्या नागरिकांनाही माहिती नाही आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, ते कोण असतील ते मंत्री आणि पोलीस प्रमुख वगैरे यांचा ते हे काय ते आता खरं तर हे जाणीव असायला पाहिजे ना, कारण ते एवढ्या परीक्षा देतात ना कुठच्या त्या I A S I P S, त्याच्यामध्ये हे सगळं आलेलं असतं. पण हे काही नसतं. बहुतेक सगळे हे असे म्हणजे नाही तर घडल्या नसत्या ना अशा गोष्टी. हे समजा एवढे प्रशिक्षित असते तर तेव्हा हे सगळे सनदी अधिकारी जे आहेत ना किंवा पोलीस अधिकारी, हे काही कोणी नागरी समाजाचे घटक नाही आहेत, ते सगळे ग्रामीणच आहेत. आणि म्हणून अशा एकशे वीस दोनशे अशी किती माणसं मरत असतात आपल्याकडे, आणि यापैकी कोणाला त्याच्याबद्दल काहीही वाटत नसतं. आपल्याला हा कार्यक्रम कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा. indie journal या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वतंत्र पत्रकारितेला हातभार लावा. धन्यवाद.